नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. Maharashtra मध्ये मंत्रिमंडळाच्या हालचाली सगळ्या सुरू झालेल्या आहेत आणि लिब्रांडू पत्रकारांना कुठून आणि कसा वास लागला माहिती नाही. त्यांनी ज्या पुड्या सोडून दिलेल्या आहेत त्याचंच आम्ही शीर्षकही तसंच केलेलं आहे आणि थंबनेलला जे चित्र वापरलेलं आहे, फोटो, ते पण. आणि आताही तुम्हाला मी दाखवतो, हे वर्तमानपत्रातली बातमी, कुठल्या वर्तमानपत्रातली ती दाखवत नाही, पण फक्त तुम्हाला मथळा दाखवतो खात्यांवरून रस्सीखेच. म्हणजे ह्या सगळ्यांनी इतकं जंगजंग पछाडलेलं आहे की एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या आधीपासून की यांच्यामधले मतभेद कसे आहेत, त्याच्यानंतर महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण कसं आहे, साहेब कसे, म्हणजे खरंच योगायोगानं परत एकदा पावसामध्ये भिजले शरद पवार, सगळ्या गोष्टी झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून ह्यांनी इतकी पतंगबाजी सुरू केलेली होती. आम्ही तेव्हाही जो Video केला होता त्याच्यामध्ये एक असं म्हणलं होतं की जेव्हा मतदानाचा टक्का वाढल्याच्या नंतर ही चांगली गोष्ट आहे, लोकशाहीचा विजय झाला आणि जो काही EVM मधून बाहेर आलेला निकाल असेल त्याचं आम्ही स्वागत करतो. निवडणुकीच्या निकालाच्या आधीच मतदान संपल्या संपल्याच आम्ही असं म्हणालेलो होतो आणि आम्ही तेव्हाच आवाहन केलं होतं की ह्या लिब्रांडो चिंधी पत्रकारांनी कोणीतरी ह्या विचारवंतांनी तथाकथित ही गोष्ट म्हणून दाखवावी. आम्ही आत्ता म्हणायला तयार आहोत, EVM मधून जे काही बाहेर पडणार असेल त्याचं आम्ही स्वागत करतो, कारण की तो लोकशाहीचा विजय आहे. तेव्हापासून यांना शंका, प्रत्यक्षामध्ये मतदान झालं, निकाल लागले, काय काय कोणाचा कसा निकाल लागायचा ते निकाल लागला, ह्यांचे सगळेच्या सगळे स्वप्न म्हणजे ती सुनामी आली आणि ते सगळं वाहून गेलं. बरं ते ठीक आहे, नुसत्या जागा कमी झाल्या असं नाही, मी तुम्हाला परत सांगतो. हरियाणा आणि Maharashtra च्या निकालामध्ये मूलभूत फरक आहे. हरियाणाच्या निकालामध्ये Congress चा सुपडा साफ झालेला नाही. Congress आणि भाजपची मतं जवळपास सारखी आहेत, जागा थोड्याशा कमी आहेत. जर Congress ला तिथं सक्षम नेतृत्व प्राप्त झालं आणि राहुल गांधीसारखं नालायक मूर्ख नेतृत्व बाजूला झालं आणि कोणीतरी जर त्यातल्या त्यात चांगला असा नेता समोर आला तर आजही त्या हरियाणासारख्या राज्यामध्ये Congress सत्तेवरती येऊ शकते. आजही तिला मतं चांगली आहेत, परत सांगतो मी, 40% भाजपाच्या इतकीच मतं आहेत. पण Maharashtra त तसं झालेलं नाही. महायुतीला तब्बल 48%, 49% इतकी मतं मिळालेली आहेत आणि ही महाविकास आघाडी 33% अडकली, म्हणजे 16% फरक आहे. जागा कमी झाल्या असं नाही, पण हे अजूनही लिब्रांडू पत्रकार, हे चिंधी पत्रकार हे मान्य करायला तयार नाहीत. म्हणजे त्यांचे तेव्हाचे अंदाज चुकले, सगळं सांगून झालं. त्याच्यानंतर भाजपवरती राग होता, पण आता भाजप सत्तेवरती येतोय, म्हणजे आलेला आहे. आता देवेंद्र फडणवीसवरती राग आहे म्हणून ते पण सगळ्या बातम्या लावून झाल्या की देवेंद्र फडणवीस कसं नको. अगदी आता मी तुम्हाला जी बातमी आणि मथळा दाखवतो त्याच्यामध्ये पण एक वाक्य असं आहे, विनोद तावडेंबरोबर अमित शहांची मराठेतर मुख्यमंत्र्याबाबत चर्चा. आता विनोद तावडे हे Maharashtra चे प्रभारी आहेत का? विनोद तावडे हे Maharashtra मध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत का? विनोद तावडे आणि अमित शहा कुठल्याही कारणांना भेटले असतील त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण ते Maharashtra चं राजकारण आणि Maharashtra मध्ये काय मराठेतर मुख्यमंत्र्याच्या बाबतीत चर्चा, ही पतंगबाजी तुम्ही कसं काय लावून धरता? ह्यांच्या डोक्यातले जे किडे आहेत ना ते ह्यांना स्वस्थ बसू देत नाहीत. ह्यांनी जे सांगितलं की खात्यावरतून रस्सीखेच. मी तुम्हाला 2014च्या लोकसभा निवडणुकीचं पासूनचं सांगतो. सलग 3 केंद्रातल्या निवडणुका आणि आता Maharashtra तल्या 3 निवडणुका. जर 2014ला भाजपचं सरकार आलं तेव्हाही 19ला आलं असतं तर, पण ते तेव्हा नाही आलं, धोका दिला, पण परत 2 वर्षांनी आलं ते मंत्रिमंडळ, आणि आता हे तिसरं स्थापन होणारं मंत्रिमंडळ. अजून काहीही खाते वाटप जाहीर झालं नाही, अजून मंत्री जाहीर झाले नाहीत, मुख्यमंत्री कोण जाहीर झाले नाही, पण तरी मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीनं सांगतो, भाजपचं केंद्रातलं 3 वर्षाचं ट्रॅक रेकॉर्ड, Maharashtra तले यापूर्वीचे 2 मंत्रिमंडळ आणि आता होऊ घातलेलं. भाजप हा कुणाच्याही दबावाला बळी पडणारा पक्ष नाही. प्रसंगी आपल्या सरकारचं, आपलं सरकार येणार नसेल तरी चालेल, जसं Maharashtra मध्ये घडलं. अजित पवार तिकडे गेले होते, शपथ घेतली, सगळं घेतलं, शरद पवारांनी युटर्न घेतला, धोका दिला, पण तरीही ती तडजोड भाजपनी केली नाही. नंतर जेव्हा एकनाथ शिंदे बाहेर पडले म्हणा किंवा सगळा पक्षच घेऊन बाहेर आले, राहिलेच फार थोडे होते, तेव्हाही त्यांनी स्ट्रॅटेजिकली धोरणाचा भाग म्हणून ठरवून ठरवून शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलं, बहुजन समाजाचा चेहरा मुख्यमंत्रीपदी बसवला. ह्यांनी जे मराठा आंदोलन पेटवून दिलं होतं, ती आग भडकवली होती, समाजामध्ये द्वेष पसरवलेला होता, त्यावेळेस म्हणजे सरकारचा चेहरा म्हणून 3 पैकी प्रमुख 2 चेहरे हे मराठा होते, लक्षात घ्या. ही गोष्ट जाणीवपूर्वक त्यांनी केली, कारण की तेव्हा सामाजिक पातळीवरचा जो असंतोष होता तो शांत करायचा होता. हे ते कुणालाही बळी पडून करत नाहीत. फक्त Maharashtra च नव्हे, गुजरातमधलं अख्खं मंत्रिमंडळच्या मंत्रिमंडळ बदललं, म्हणजे मुख्यमंत्रीच बदलला असं नाही, पूर्णच्या पूर्ण मंत्रिमंडळ बदललं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये आताही भाजपने राजस्थान असो किंवा मध्य प्रदेशमध्ये असो, ज्या पद्धतीनं वेगळे चेहरे समोर आणून दाखवलेले आहेत, उत्तराखंड असो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, झारखंड असो, आता प्रत्येक ठिकाणी तुमच्या छत्तीसगड, सॉरी झारखंडमध्ये तर हेमंत सोरेन यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, छत्तीसगड, प्रत्येक ठिकाणी भाजपची सत्ता आल्याच्या नंतर भाजपने वेगवेगळे प्रयोग करून दाखवलेत. आताही या ठिकाणी जे काही मंत्रिमंडळ स्थापन होईल ते त्यांचं जे काही धोरण असेल त्याप्रमाणे होईल. अशा पद्धतीनं कोणीतरी बार्गेनिंग करतंय, त्याला विशिष्ट खाते पाहिजेत म्हणून ते अडून बसलेले. आणि हे जे पत्रकार, लिब्रांडो पत्रकार जे आपल्या बुद्धीची सगळी पतंगबाजी करतात, त्याला कोणीही भीक घालत नाहीये.
2014चा प्रसंग आहे की पत्रकार सगळे घायकुतीला आलेले होते की पंतप्रधान तर समजा ठीक आहे कळला कोणी, तर मंत्रिमंडळात कोण असणार, खाते वाटप काय, कारण की ह्यांना त्या बातम्या आधी लीक व्हायच्या आणि ते दाखवायचे. पण ह्या किंवा राष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो, रामनाथ कोविंदच्या वेळेसचा प्रसंग असो किंवा द्रौपदी मुर्मूंच्या वेळेसचा असो, काहीही अंदाज या तथाकथित सोकॉल्ड पुरोगामी चिंधी लिब्रांडू पत्रकारांना आलेला नाही. यांना काहीच कळायला मार्ग नाही. ही जी ल्युटन्स लॉबी, खान मार्केट गँग असं जे म्हणतात मोदी त्यांना, ती जी एकदा सगळी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली, तसेच मुंबईत झालेले आता. हे जे हेडिंग देणारे पत्रकार आहेत रस्सीखेच, तुम्हाला कुठं रस्सीखेच दिसली? बरं, मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. 2014 ते 2019 या काळात देवेंद्र फडणवीस Maharashtra चे सलग 5 वर्ष मुख्यमंत्री होते. भाजप सेना युतीचं सरकार होतं. मला एक प्रसंग असा दाखवा, सेनेचा एक मंत्री त्याच्या मंत्रालयातल्या कारभाराच्या संदर्भामध्ये, म्हणजे सेनेचा मंत्री आहे पण भाजपच्या मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये जाहीर काहीतरी बोलतो, किंवा भाजपचा एखादा मंत्री आहे तो सेनेचा, म्हणजे कोणाचा कॅबिनेट मंत्री त्याच्या खालचा राज्यमंत्री जर दुसरा असेल तर यांच्यामधला विसंवाद असा समोर आलेला आहे. कधी घडला असं? त्या सगळ्या कालखंडामध्ये आणि महाविकास आघाडीच्या नंतर जे महायुतीचं सरकार 2-2.25 वर्ष आले होतं त्याही कालखंडामध्ये तुम्ही मला तपासून दाखवा, त्या सगळ्या कालखंडामध्ये तुम्हाला असं दिसलं का की कार्यकर्ते उठले आणि त्यांनी तक्रार केली? म्हणजे अजित पवारांचे कार्यकर्ते म्हणले की भाजपचे पालकमंत्री आमचे काम होऊ देत नाहीत, आणि भाजपचे कार्यकर्ते असं म्हणले की Shivsena चे जे पालकमंत्री ते आमची कामं होऊ देत नाहीत. तीन तीन पद्धतीच्या वेगवेगळ्या लोकांना घेऊन सरकार चालवत असताना कुठेतरी त्याच्यातले मतभेद ठळकपणे समोर उफाळून वरती आले का? ते कशाला मी तुम्हाला आत्ता निवडणूक प्रचारात सांगतो. सगळ्यांना असं वाटतं की निवडणुकीचे निकाल आता लागले त्याच्यामुळे हे त्यांच्या बाजूने बोलायला आले. तुम्ही सगळा प्रचार काढून पहा. या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तीन पक्षाचे तोंड तीन दिशेला असं केव्हा घडलं? एक फक्त मुद्दा असा आला होता की बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याच्या बाबतीत, एक है तो सेफ है बाबतीत नाही, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा च्या बाबतीत नाही, बटेंगे तो कटेंगेच्या बाबतीत अजित पवार, पंकजा मुंडे आणि अशोक चव्हाण तिघांनी फक्त की हा नारा चालणार नाही एक एवढा मतभेद जो व्यक्त केला, ह्याच्याशिवाय कुठलाही ठळक मतभेद निवडणूक प्रचाराच्या काळात समोर आला नाही. हे जे बसल्या जागी आपल्या आपल्या केबिनमध्ये, AC केबिनमध्ये बसून जी पतंगबाजी करतायत हे लिब्रांडो चिंधी पत्रकार, रस्सीखेच चालू आहे म्हणून ह्यांना रस्सीखेच दिसत नाहीच आहे. अडचण ह्यांची तीच आहे. कुठे मतभेद कुठे खेचाखेच दिसत नाही, हाच ह्यांच्या मेंदूला बुद्धीला पडलेला पेच आहे.
आणि आता बाबा आढाव यांनी आत्मक्लेश उपोषण सुरू केलेलं आहे पुण्याला. कशामुळं? तर लोकशाही धोक्यामध्ये आलेली. लोकशाहीच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने लोकांनी मतदान केलं, ह्यांना लोकशाही धोक्यात आली. निकाल लागल्याच्या नंतरच कसं कळतं? जर समजा मतदान वाढले, तो एक मुद्दा ह्याच्यात आलेला या बातमीमध्ये पण आहे आणि एरवी पण त्यांनी उचललेला आहे की 5 वाजल्याच्या नंतर 7-7.25% मत कसं काय, 7-7.25% मत वाढले कशी, निवडणूक आयोगानं फ्रॉड कसा केला? अरे त्या झारखंडमध्ये 5 वाजता मतदान संपतं, आपल्याकडं 6 वाजताची वेळ होती. 5 वाजताचा दिलेला आकडा जो होता तो त्याच्या आधीचा असतो, 6 आणि नंतरचा दिलेला आकडा असतो. सगळ्यात शेवटचं म्हणून जे सगळं मतदान आहे तेही तर तुमच्या तुमच्या बूथवरती तुमच्या काउंटिंग एजंटला, तुमच्या प्रतिनिधीला जो सी फॉर्म भरून दिलेला आहे त्या फॉर्मवरती दिलेला आकडा आहे. हा निवडणूक आयोगानं मनानं सांगितलेला आकडा नाही. हे जे आकडे तुम्हाला त्या वोटर टर्नआउटच्या ॲपवरती उपलब्ध आहेत ते सगळे आकडे त्या त्या तुमच्या निवडणूक मतदान प्रतिनिधीच्या तिथं जो बसलेला आहे त्याच्यावरती लिहून दिलेले आहेत निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात, जो आता नंतर खुलासा केला. म्हणजे हे ज्या पद्धतीनं बुद्धिभ्रम करतात, ज्या पद्धतीनं, म्हणून म्हणलं ना की ह्यांच्या डोक्यातले हे किडे आहेत वळवळ करणारे. प्रत्यक्षामध्ये कुठे काहीही मतभेद नाही, शांतपणे सगळं चालू आहे. सरकार म्हणजे सगळं मंत्रिमंडळ बनण्याची प्रक्रिया पण सुरळीतपणे चालू आहे. जो कोणी मुख्यमंत्री व्हायचा आहे, ज्याला कोणाला मंत्रिमंडळात घेतलं जाईल, जी कुठली खाती दिली जातील, ते सगळं सुसूत्रबद्ध पद्धतीने चालू आहे. हे 14लाही घडलं होतं, 19लाही घडू शकत होतं, पण ते त्याच्यामध्ये हे झालं, 2-2.25 वर्षांत घडलं आणि आताही घडेल. पण ह्यांची बुद्धी विकृत होऊन गेल्यामुळे ह्यांना ते दिसत नाहीये. म्हणून ह्यांना ह्यांच्या मनामध्ये असलेले जे किडे आहेत त्याच्याप्रमाणे असं दिसतंय की रसिक हेच आहे. बघूयात मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ काही वेळातच, काही तासांमध्येच तुमच्यासमोर येईलच. इथेच थांबूयात. धन्यवाद.